बातमी आहे JUNNAR येथून. किल्ले शिवनेरीच्या प्रदक्षिणा मार्गावरती एका विकसकाने चारीमध्ये दगडी भिंत बांधल्याने पोल्ट्री व्यावसायिक ऋषिकेश वरपे यांच्या EC पोल्ट्री फार्ममध्ये पाणी घुसून हजारो पक्षी मृत्युमुखी पडल्याची घटना नुकतीच घडली आहे. या व्यावसायिकाचे दहा ते बारा लाख रुपयांचं नुकसान झालंय. या भरपाईसाठी तो प्रशासनाकडे दाद मागतोय. एकतीस तारखेला रात्री अचानक झालेल्या अतिवृष्टीमुळे पाण्याचा फ्लो खूप वाढला आणि चारीमधून वाहणाऱ्या पाण्याची जागा ही दगडी भिंतीने घेतल्यामुळे पाणी भिंतीला आदळून थेट EC पोल्ट्रीमध्ये घुसले. सिद्धेश, ऋषिकेश आणि कामगार यांची एकच तारांबळ उडाली. पक्षी वाचविण्यासाठी त्यांची धडपड मात्र अपयशी ठरली आणि बघता बघता तब्बल पाच हजार सहाशे होय पाच हजार सहाशे ब्रॉयलर जातीचे पक्षी मृत्युमुखी पडले. तसेच कोंबड्यांचे खाद्य, तांदूळ, तूस, कूलिंग पॅड इत्यादींचे जवळपास बारा ते तेरा लाख रुपयांचं नुकसान झालंय. सिद्धेश याने संबंधित विकसकाला तात्काळ फोन केला, मात्र त्याने उडवाउडवीची उत्तरं दिल्याचं वरपे बंधू सांगतायत. सकाळी भाजपाच्या नेत्या आशाताई बुचके यांनी घटनास्थळी भेट दिली. महसूल विभागाचे नायब तहसीलदार, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, पुरातत्व विभागाचे कर्मचारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, ग्रामपंचायतच्या ग्रामसेविका, JUNNAR पोलीस स्टेशनचे अधिकारी, पशुसंवर्धन विभाग हे देखील प्रत्यक्ष घटनास्थळी आले. पुरातत्व विभागाने संबंधित विकासकाला नोटीस देखील बजावली होती. अनधिकृत निर्माण याची रितसर नोटीस तीस चार दोन हजार बावीस रोजी पुरातत्व विभागाने संबंधित विकासकाला, ग्रामपंचायतला, JUNNAR तहसील, JUNNAR पोलीस स्टेशन यांना दिली होती. तरीही काम थांबले नाही, हे मात्र विशेष. आशाताई बुचके यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आयुष प्रसाद यांना संपर्क केला असता त्यांनी विकासकावरती तात्काळ गुन्हा दाखल करा असे सांगितले आहे.
त्यामुळे या ठिकाणी शिवनेरीच्या बॅक साईडला प्रदक्षिणा मार्गाला एकाने वॉल टाकलाय, त्या वॉलमुळे पाणी अडलं आणि एसी पोल्ट्रीमध्ये जवळजवळ साडेपाच हजार पक्षी मेलेत. आणि आता इथे सगळे बी डी ओ सगळे प-, प्रशासन आलंय, त्या सगळ्यांनी आपल्या ग्रामपंचायतीने नोटिसा दिल्या होत्या, पुरात-, पुरातन विभागाने दिल्या होत्या, तरी पण त्याने ऐकलं नाही आणि ती वॉल उभी केली आणि ज्याच्यावरती वॉल केली आहे ती च-, गटारामध्येच उभी केली, त्याच्यामुळे ते पाणी
नाही, ज्यांची ज्यांच्या हे झालं ना, ज्यांचं नुकसान झालं त्यांना सांगा त्यांच्यावर ताबडतोब, हा ताबडतोब गुन्हा दाखल करण्यास सांगा.
हा वरपे बीडीओंना सांगा, ते बीडीओ आहेत.
अहो, तुम्ही काय बोलता? हा हा सर, मी ते पुरातत्व विभागाला नोटीस दिलेली आहे त्यांनी, अ, तर त्या अनुषंगाने त्यांना बोल.
त्यांनी गुन्हा दाखल करण्यात लावा पहिला विषय.
हो हो हो
दुसरा विषय, जो काही नुकसान झालं तहसीलदारांनी त्याचा पंचनामा करून शासनाकडे
Yes yes.
या युवा उद्योजकाला भरपाई मिळालीच पाहिजे, त्या विकसकावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, अशी भूमिका आशाताई बुचके यांनी घेतली आहे. गुन्हा दाखल करण्यासाठी ऋषिकेश वरपे यांनी JUNNAR पोलिसांत तक्रार अर्ज दाखल केलाय. त्यानुसार रात्री उशिरा गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चौऱ्याण्णव दोन हजार बावीस भादवी कलम चारशे सव्वीस, चारशे सत्तावीस, चारशे तीस प्रमाणे वैभव नेमीचंद गांधी JUNNAR यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. महसूल विभाग आणि पशुसंवर्धन विभाग यांनी या मृत पक्ष्यांचा पंचनामा सुद्धा केला आहे. आता या युवकाला मदत कशी आणि कधी मिळणार हेच पाहावं लागेल.
ज्याच्यामुळे नुकसान झालं, पहिली गोष्ट म्हणजे त्या व्यक्तीला पुरातन खात्याने नोटिसा दिल्या आहेत. पुरातन खात्याचे लोक इथे आहेत. या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविका त्यांचे पण लोक इथे उपस्थित आहेत. त्यांनी येऊन इथे आता काम रोखायचा प्रयत्न केला तरी त्यांनी ऐकलं नाही, कारण ते काम बरोबर चारीमध्येच केलं आहे की ज्या चारीने पाणी जवळजवळ पाच फुटाची चारी आहे ती गाडून त्याच्यातच गा ती वॉल उभी केली आहे. वॉलच्या पुढेही चारी आहे आणि वॉलच्या मागेही चारी आहे आणि बरोबर ह्या पोल्ट्रीच्या ऑपोजिट ही वॉल उभी आहे की ज्याच्यामुळे रात्री पाणी अडलं आणि ते पाणी सगळे या ए सी पोल्ट्रीमध्ये गेलं आणि त्यामुळे एवढं मोठं नुकसान ह्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी पुरातन विभाग म्हणताय की आम्ही नोटिसा दिल्या, आम्ही पोलीस स्टेशनला कळवलं, महसूल विभागाने आता इथे त पंचनामा सुरू केलेला आहे. आमचे बी डी ओ साहेब आले, ते आता त्या पक्ष्यांची विल्हेवाट लावण्यासाठी ते प्रयत्न करतायत. पण आयुष प्रसाद साहेबांचं म्हणणं असं आहे, कलेक्टर पण म्हणाले की मी तहसीलदारांना सूचना करतो. आयुष प्रसाद म्हणाले की पहिला गुन्हा दाखल झाला पाहिजे, की ज्या व्यक्तीने चुकीचं काम केलं आहे त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आता आपल्याला बघायचं की नेमकं प्रशासन ह्याच्यामध्ये काय भूमिका घेत आहे, काय भूमिका घेत आहे याच्याकडे आपलं लक्ष आहे आणि ह्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. कारण ह्या मुलाने स्वतः एक उद्योजक कसं बनावं आणि म्हणजे खऱ्या अर्थाने तरुणांना दिशा देण्यासाठी त्यांनी एक एवढं वडिलांकडे प्रेशर करून आपला स्वतःचा व्यवसाय असावा, तुमचा आहे माझाही असावा, असं शिवाजी वरप्यांचे हे चिरंजीव आहेत दोघे पण. आणि दोन्ही तरुणांनी या ठिकाणी शिक्षणानंतर ही पोल्ट्री दोन हजार सातला सुरू केली आहे आणि आज तिची दुरवस्था बघितल्यानंतर खरोखरच कोणत्याही आई बापाला, कोणत्याही मुलांना की पहिलं पाऊल टाकलं आणि त्यांना ही अधोगती बघावी लागते हे काही योग्य नाही. त्याच्यामध्ये जे जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. प्रशासन आणि शासन जे चौकशी अंती काय देणार आहे ते देतील, पण सगळ्यात पहिलं ज्याच्यामुळे घडलं त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, गुन्हाही दाखल झाला पाहिजे आणि पैसेही त्यांना मिळाले पाहिजे. म्हणूनच तर सांगतोय ना, पहिलं प्रशासनाला तुम्ही विचारा, प्रशासनाला भाग पाडा, यांना भंडावून सोडा. एरवी ते गुपचूप गुपचूप काय करतात ना गोलमाल, ते गोलमाल बंद करा. तालुक्याचा प्रतिनिधी सांगतो ना, आम्ही गुपचूप गुपचूप करत होतो, ते गुपचूप गुपचूप नको, लोकांना कळू देत, शेतकऱ्यांना कळू देत की नुकसान झाल्यानंतर तो शेतकरी काय हवाल दिल होतो, त्याला काय वेदना होतात आणि त्या वेदना शमवण्यासाठी जनतेसमोर येऊन करा, गुपचूप गुपचूप बंद करा.
पाणी अं, जाती जाऊन बघा आपल्या या वड्यामध्ये.
माझं फक्त एवढंच म्हणणं आहे का मराठी समाजाला, माझ्या मराठी बांधवांना कुणीतरी न्याय द्यायला हवा. कारण मी जी दोन हजार सात साली पोल्ट्री उभी केलेली आहे, मी माझ्या वडिलांकडून पैसे घेतलेत, बँकेकडून कर्ज घेतलेलं आहे, मी पोल्ट्री उभी केली आणि माझ्या असंख्य असे सगळे मराठी उद्योजक येते माझी पोल्ट्री पाहिल्या येतात, एसी पोल्ट्री.
नाही, बरोबर आहे ना? वड्यामध्ये पाहिलं का ते?
मी त्यांना मार्गदर्शन मार्गदर्शन करतो का अशी बांधा तशी बांधा, आपल्याला छान दोन पैसे मिळत आहेत, तुम्ही व्यवसायाच्या नादी लागा, तुम्ही जॉब करू नका. आणि यावेळेस जर माझ्या पोल्ट्रीची अशी आज माझी तेरा लाख रुपयाची नुकसान आहे, मग याला याला भरपाई कोण देणार? आज पुरातत्ववालं म्हणतंय काय आम्ही नोटीस देऊ, ग्रामपंचायतवाले म्हणतात आम्ही, मग माझ्या नुकसानीचा जबाबदार कोण? आज मी ताईंना फक्त काल सांगितला, ताईंनी माझ्यासाठी रात्री नऊ वाजता सुद्धा ताई माझ्यासाठी हजर राहिल्या. मला म्हटलं मी येतो बोले बाळा, मी म्हटलं ताई तुम्ही नऊ वाजता येऊ नका, पूर्ण माझी पोल्ट्री पाण्यामध्ये आहे साहेब. मला फक्त एवढंच म्हणणं आहे का माझी जी तेरा लाख रुपयाची नुकसान आहे ती मला पाहिजे, बाकी माझं काही म्हणणं नाहीये. आज माझी जी पोल्ट्री विचार करा, आज माझे तेरा लाख रुपये नुकसान आहे, मी कुठून कव्हर करणार साहेब? मला पोल्ट्रीमध्ये एक लाख रुपये दीड लाख रुपये प्रॉफिट होतं, म्हणजे वर्षाला जर मी पाच सहा लाख रुपये कमवू शकतो तर माझे तीन वर्षाची नुकसान भरपाई याला कोण देणार? आज ऑफिसर आले, साहेब आले, बीडीओ साहेब आले, कलेक्टर म्हणून जो येईन तो सगळं पाहून जाणार, पण माझ्या नुकसानाला जबाबदार कोण साहेब? मला फक्त एवढंच आहे, मी ताईंना रात्री सांगितलं, ताई निघाल्या. आज परिस्थिती बघा, आज माझी एवढी नुकसान झाली आहे. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे सगळ्यांना, शासनाला, प्रशासनाला, का माझी नुकसान तातडीनं मला मिळावी, बाकी माझं काही म्हणणं नाहीये. कारवाई त्याच्यावर होईन त्यावेळेस होईन, पण माझे नुकसान मला लगेच मिळावी, म्हणजे मी परत नव्याने पक्षी टाकले, नव्याने पुन्हा एकदा परत उद्योजक म्हणून उभा राहीन. आणि असं जर झालं तर मराठी समाजाला माझा न्याय कधी मिळणार? हो, पोलीस स्टेशननी जो अर्ज दिलेला आहे आम्ही त्या अर्जावर गुन्हा तर दाखल करावं, पण याची दखल मीडियावाल्यांनी घ्यावी. काल साहेब आम्ही रात्री दहा वाजता पोलीस स्टेशनला गेलेलो आहे व त्यांना सांगितलेलं आहे काही असं अशी घटना झालेली आहे, तर ह्या घटनेवर अर्ज आम्ही दाखल केलेला आहे, काही एवढी माझी तेरा लाख रुपयाची नुकसान झाली, या घटनेवर मला न्याय मिळावा.
आणि या अर्जावर आमची एफ I आर दाखल व्हावी.
या या अर्जावर तर तुम्ही सर्वांनी सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवण्याचं काम हे तुम्ही मीडियावाल्यांनी करावं.
आपला आवाजसाठी निवासी संपादक पवन गाडेकर, JUNNAR.